रोज एक नवीन विषयाकडे तुमची काय समस्या मांडणार आहात?
माझं नाव दिनेश रमेश शेलार, मी राहतोय कर्नाळ रोडला. गेले पंधरा वर्ष झाले आपला हा रोड आहे तो कर्नाळ रोड आहे. ह्या रोडला रोजच्या रोज ह्या प्रकारे वाहनांची गर्दी असते.
हा.
तर आतापर्यंत तीन वेळा ह्या रस्त्यासाठी निधी मंजूर झाला, पण महानगरपालिकेतून किंवा PWD च्या यांच्या वैयक्तिक काही कारणामुळं ह्या रस्त्याचं काम आतापर्यंत कधी पूर्ण झालेलं नाही.
बर.
काही दिवसापूर्वी इथं इथले ब्रिज जे आहे ते पाडून नवीन ब्रिज करणार म्हणून सांगितलेले, पण ते देखील आतापर्यंत सुरू झालेलं नाही. गेले वर्ष वर्ष दीड वर्ष झाला असेल ह्या रोडवर आतापर्यंत कधीही डांबरीकरण झालेलं नाही. रोज डेली एक ह्या रोडला ऍक्सिडेंट होतो, डेली कुणालाही दुखापत होते. यामध्ये क- दोघा तिघांचा आतापर्यंत मृत्यू देखील झालेला आहे, पण ह्या रोडचं आतापर्यंत कधी क- काम झालेलं नाही. माझी एवढीच विनंती आहे की ह्या रोडचं जे काय काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून द्यावे.
मी रोज एक नवीन विषयखंड सांगलीच्या P W D विभागाला विनंती करतो की आता शेलार साहेबांनी जी मागणी केली ती अत्यंत रास्त आहे आणि ही मागणी ही समाजासाठी गरजेची आहे. या रोडचं टेंडर निघालेलं आहे हे मला पण माहिती आहे, पण तुम्हाला ते टेंडर चालू होईपर्यंत तुम्हाला नाईलाजानं या रोडचा मेंटेनन्स हा करावाच लागेल आणि तो मेंटेनन्स तुम्ही वेळच्या वेळी जर केलात तर लोकांच्या समस्या दूर होणार आहेत. तर माझी रिक्वेस्ट आहे P W D खात्याला, हा सांगली कर्नाळ रोड जो शेरनाल्याच्या जवळचा आहे तो मात्र आपण व्यवस्थितरित्या करून घ्यावा अशी मी आपणास विनंती करत आहे आणि रोज एक नवीन विषयाची विनंती आपण नेहमीप्रमाणे मान्य कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.